आज भव्य दिवस सातेवाडीकरांचं ओपनच मैदान पार पडते आणि या मैदानात ज्याला चटणी भाकरीचं पायलवान म्हणून ओळख जातं असा चटणी चटणी भाकरीचं पायलवान म्हणजेच गणिकाचा राजा. गणिकेचा राजा मित्रांनो आपल्या या मैदानामध्ये पळताना दिसला. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये वाघिरीचा बादल विरुद्ध गणिकेचा राजा अशी काटाकी लढत झाली आणि या काटाकी लढतीत मित्रांनो राजाची हार झाली आणि बऱ्याच दिवसानंतर वाघिरीचा बादल आपल्याला वल्ला दिसत नव्हता, पण आज बादलने जबरदस्त असा कमबॅक केला आहे. नक्कीच मित्रांनो, आज वाघिरीचा बादल गोल्ला दिसावा हीच अपेक्षा. आणि मित्रांनो, एक वाईट वाटतं की राजाची गटालाच हार झाली. असं मित्रांनो, खेळ मांडल्या हार जीत होत असते. आपला राजा चटणी भाकरीचा पैलवान आहे आणि पैलवान नक्कीच कमबॅक करेल. तर राजाला पुढील मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर बादलला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की विठ्ठल नानांचा दिवाण्याचं काय झालं? तर मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा दिवाण्या पाहताना नाही दिसणार, मैदानामध्ये आलेलं नाही. नक्कीच दिवाण्या नक्की कोणत्या मैदानात दिसेल, पायरा कोणाचा याच्यावरती व्हिडिओ घेऊन येऊच. तर दिवाण्याचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.